डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अहिल्यानगर परिसरातील टांगे गल्ली येथे 9 डिसेंबरला सायंकाळी 6च्या सुमारास गंभीर मारहाण झाल्याचा प्रकार घडलाय. फिर्यादी चेतन रवींद्र निदाने यांच्यावर 3 आरोपींनी जुन्या वादातून प्राणघातक हल्ला केलाय. फिर्यादी लग्न समारंभासाठी नालेगाव या ठिकाणी आले होते. त्यावेळी आरोपी जितू सुरेश चव्हाण वयवर्ष 45, रोहन जय चव्हाण वयवर्ष 25 आणि दाद्या उर्फ सुनील जाधव वयवर्ष 27 यांनी त्यांच्यावर गोगादेव मंदिर परिसरामध्ये हल्ला केला. आरोपींनी चॉपर आणि तलवारीसह प्राणघातक हल्ला केलाय. तर फिर्यादीनं प्रतिकार केल्यामुळं मानेवर होणारा वार त्यांच्या हाताला लागला. त्यानंतर दुसऱ्या आरोपीनं तलवारीवर वार करून पाठीवर जखमा केल्या, तर तिसऱ्या आरोपीनं लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक भोसले, पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे यांनी घटनास्थळी भेट दिली. फिर्यादीचा वैद्यकीय अहवाल प्राप्त झाल्यानंतर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.